बाबा, नाव काय आपलं?
नामदेव गिरमे, हडपसर,
बरं, कुठं राहायला? बरं, मतदान करता आपण? कोण आहे आता आपला हडपसरचा आमदार?
चेतन तुपे.
कधी भेटले?
एकदा पण नाही,
एकदा पण नाही. कधी कुठे दिसले तुम्हाला ते?
कुठेतरी कार्यक्रमात दिसतात.
कार्यक्रमात दिसतात.
हो.
बरं, काय समस्या आपल्या हडपसर मतदारसंघाच्या?
ट्रॅफिकची सगळ्यात मोठी समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे.
बरं बरं,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेव्हलपमेंटच्या बाबतीत आजपर्यंत जे इथून मागच्या आमदारांनी एकदा केलेले आहे, त्याच्यानंतर कुणी केलेलं नाही. शिवरकरांनी शिवरकरांनी केलेलं आहे.
कोणी केलं याच्या आधी? शिवरकरांनी. बर
ते पुलाचे असेल, पुलाच्या बाबतीत त्यांनी बऱ्यापैकी काम केलं.
हा बर,
त्याच्यानंतर कोणत्या आमदारांनी काम नाही केलेलं आहे.
या आमदारांनी चेतन तुपे या पाच वर्षात काय काम केलं ठोस असं काही जाणवत आहे?
काही दिसत तर नाही तसं.
काही दिसत नाही.
हो.
बरं, आता दोन हजार चोवीसच्या या विधानसभा निवडणुकीत कोण आमदार होईल? काय वाटतंय?
आमदार आघाडीचाच होणार, आघाडीचाच होणार.
आघाडीचा होणार. बर,
फक्त चांगला माणूस दिला तर तो होणार.
म्हणजे बदल अटळ आहे.
बदल बदल वाटेल,
का बरं बदल होऊ शकतो या मतदारसंघात?
कारण जे आता इथून मागे झालंय, ज्यांनी ज्यांनी तसं पाहिलं तर जातीचे राजकारण इथं जास्त चालतं ह्या भागात.
बर बर
तर तरी चेतन तुपेला सगळ्यांनी आम्ही निवडून दिलं, पण ते दुसऱ्या पक्षात गेले, जायला नव्हतं पाहिजे.
हा
सगळ्यात पहिला बदल तो होणार.
बर
खासदार तर आहे जागेवर, खासदाराला भरभरून मतं मिळत ह्या वार्डातून, त्याच्यामुळं आघाडीचा माणूस शंभर टक्के निवडून येणार.
हा हो बर, मग त्यांनी बऱ्याच जणांच्या मुलाखती घेतल्या, तर तेच म्हटले की आम्ही शरद पवारामुळे तुपेंना निवडून दिलं, ते केले अजित पवाराबरोबर, ते काय पटलं नाही लोकांना.
हो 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 नाही पडलं, नाहीच पडलं, नाराज आहे.
तुम्हाला पटलं का? तुम्हाला नाराजी आहे लोकांची, तुम्हाला बदल होणार
बदल शंभर टक्के होणार.
शंभर टक्के होणार. बाकी लोकांमध्ये दिसत नाही कुठं आमदार, बाकी फ्लेक्सवरच दिसतं सगळीकडे
नाही, आमदार कसं आहे, आमदाराचा हा विषय चांगल्या कामासाठी दिलं, ते दुसरीकडे गेले त्याचं दुःख लोकांना जास्त आहे.
जास्त आहे. हा, भरून न निघणार दुःख आहे.
हा, भरून नाही येणार. थांबायला पाहिजे होते इथं
थांबायला पाहिजे होतं पवार साहेबांबरोबर.
जागेवर पवार साहेब थांबलं पाहिजे शंभर टक्के,
आले असते का परत? पवार साहेबांकडे असतं आले असते.
शंभर टक्के निवडून अजूनही यावं, अजूनही निवडून येतील, एवढी गॅरंटी.
वा, बर, कधी?
अजूनही त्यांनी पवार साहेबावर यावं, अजूनही निवडून येतील, अजून चान्स गेलेला नाही त्यांचा,
हा, त्यांनी अजित पवारांकडून परत शरद पवारकडे यावं आणि लढलं पाहिजे तर निवडून येतील.
यायलाच पाहिजे. हो, येणार ना,
आणि अजित पवारकडून लढले तर
नो गॅरंटी.
No guarantee. वा,
सगळ्यात मोठी समस्या रिंग रोडची आहे.
बर
रिंग रोड आजपर्यंत सगळ्या राज्यकर्त्यांनी फक्त हवेतच आश्वासने केल्यात. कोणतंही सरकार आलं तरी फंड टाकलाय, हे केलंय ते केलंय, पण रिंग रोड पण आजपर्यंत झालेला नाही.
हा
जो केलाय तो आमदार शिवरकर होते, त्यांनी फुरसुंगीपर्यंत आणून ठेवलाय, उरुळी देवाच्या पर्यंत.
बर
आज सगळं ट्रॅफिक हडपसरमध्ये येते.
हा
हडपसरमधून कात्रज जायला ती भरपूर समस्या आहे मोठी हडपसरमुळे, त्यामुळे ट्रॅफिक जाम होतं.
बर हा
स्थानिक लोकांना जाता येत नाही, पर्यायी रस्ते केलेले नाही. हे आमदारांचं नगरसेवकांचं काम आहे.
तर या आमदार आता तुमच्या चेतन तुपे यांनी याच्यात काही लक्ष घातलं नाही का?
आजपर्यंत त्यांनी लक्ष घातलं नाही घातलं, पण रिंग रोड तर कुठे दिसत नाही आम्हाला.
हा
दुसरी गोष्ट, हडपसरला पर्यायी रस्ते पाहिजेत, ज्याच्यामुळं वाघोलीचं मगरपट्ट्यात येणारं ट्रॅफिक त्या जुन्याच रस्त्याला येते.
हा
त्यांना कमीत कमी बाहेरनं एक रिंग रोड पाहिजे, इंटरनल रिंग रोड पाहिजे, तो कुठे केलेला नाही आजपर्यंत.
म्हणजे रिंग रोडची समस्या सोडवायला आमदार चेतन तुपे या पाच वर्षात कमी पडले असं म्हणतोय.
कमी पडले किंवा त्यांना वरनं प्रेशर असेल म्हणून त्यांनी केलेलं नाही.
कोणाचं?
ज्याचा असेल त्याचा असेल, <laughs> प्रेशर असतं ना, वैयक्तिक लेवलला प्रेशर असतं.
बरं, म्हणजे प्रेशर बी असते याच्यामध्ये. बरं बरं, पण रिंग रोड झाला तर समस्या सुटेल ना?
कारण रिंग रोड झाला तर हडपसरचं ज्या हडपसरपेक्षा आजूबाजूच्या गावांचा विकास जास्त होईल.
बर
दुसरी गोष्ट, पाण्याची समस्या आहे. हडपसरला पाणी आज पहिलं ज्यावेळेस जुन्या काळात कमीत कमी पाच ते सहा तास फुल प्रेशरने पाणी यायचं, आज येतंय ते पाणी फक्त दोन तास येतंय, त्याला पण कमी प्रेशर आहे.
हा बर बर
हडपसर जुनं गावठाण असून प्रेशर नाही, ही मोठी समस्या आहे.
बर आता रिंग रोडचं तुम्ही म्हणता की तो जर का प्रश्न सुटला तर आजूबाजूच्या गावाचं कल्याण होईल.
गावांचं कल्याण होईल, हडपसरचा पण चांगला विकास होईल, हडपसर जरा शांत होईल ट्रॅफिकच्या बाबतीत.
म्हणजे जसं तुम्हाला सर्वसामान्य माणूस म्हणून कळतं, मतदार म्हणून कळतं, तसं या आमदार राज्यकर्त्यांना का कळत नाही?
हो हो,
काय सल्ला सांगा तुम्ही आपल्या आवाजच्या माध्यमातून?
त्यांनी सगळे हेवेदावे बाजूला ठेवून त्यांनी ते रिंग रोडचं काम केलं पाहिजे.
बरं, आता या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जो कोणी उमेदवार असेल त्याच्याकडे तुमची प्रमुख मागणी काय राहील, काय पाहून तुम्ही मतदान करणार?
हो, हेच दोन दोन विषय, ट्रॅफिकचं आणि रिंग रोडचं आणि पाण्याची समस्या महत्वाची.
बरं, जो कोणी हे विषय सोडवेल त्याला तुम्ही यावेळेला निवडून देणार.
हो, देणार देणार देणार.
बरं, आपल्या मतदारसंघाचा एक कायम आपण पाहतो, दर पंचवार्षिकला मतदारसंघ बदल करतो, सतत कोणी तर आमदार राहिलेला नाहीये.
हो हो, नाही नाही,
तर तुपे पाटलांचे पाच वर्ष झाले, यावेळेला काय वाटतंय?
हो, त्यांनी आघाडीमध्ये यावं, हे प्रश्न सोडावं, आम्ही त्यांना मतदान करू.
नाही तर नाही.
नाही.